मुर्दाबाद, मुर्दाबाद! या नाना पटोलेचं करायचं काय? नाना पटोलेचं करायचं काय? निषेध असो, निषेध असो, नाना पटोले निषेध असो, निषेध असो. नाना पटोलेचं करायचं काय? करायचं काय? मुर्दाबाद, मुर्दाबाद! नाना पटोले मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद!
करायचं काय? या नाना पटोलेचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो!
अरे मुर्दाबाद!
नाना पटोलेचं करायचं काय?
मुर्दाबाद, मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! मुर्दाबाद! सरकारचं करायचं काय? नाना पटोलेचं करायचं काय? हरामखोर नाना पटोलेचं करायचं काय? एक ओबीसी कार्यकर्त्याकडून पाय धुवून घेणाऱ्या नाना पटोलेचं करायचं काय?
प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे शेगावच्या पालखीला गेले होते. तिथं त्यांच्या रस्त्यामध्ये त्यांच्या पायाला चिखल लागला. चिखल लागल्यानंतर आपले पाय आपण स्वतः धुवायचं, तर ओबीसी कार्यकर्त्याकडून त्यांनी पाय धुवून घेतले. याचा निषेध म्हणून भारतीय जनता पक्षामध्ये कार्यकर्त्याचा मान सन्मान होतो आणि काँग्रेसमध्ये कार्यकर्त्याकडून पाय धुवून घेतल्या जातात. ह्या निषेधात भारतीय जनता पार्टीतर्फे आज पूर्ण Maharashtra मध्ये नाना पटोलेचा निषेध आणि धिक्कार करण्याकरता भारतीय जनता पक्ष महिला मोर्चा, युवा मोर्चा आणि भारतीय जनता पक्ष हा कार्यक्रम ठेवला होता. आम्ही सर्वांनी मिळून त्यांचा नाना पटोलेचा धिक्कार केलेला आहे, निषेध केलेला आहे आणि त्यांनी आपल्या कार्यकर्त्याकडून जे पाय धुवून घेतलंय त्याची माफी मागावी, नसता त्यांनी राजीनामा द्यावा, हीच आमची मागणी आहे आणि आम्ही त्यांचा निषेध करतो.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी एका ओबीसी कार्यकर्त्याकडून त्यांचे पाय धुवून घेतले, हे अतिशय लज्जास्पद आहे. आणि कार्यकर्त्यांचा सन्मान करणे, कार्यकर्त्यांना महत्त्व देणे किंवा कार्यकर्त्यांची लाज राखणे हे काँग्रेस पक्षाला कधीही जमलं नाही आणि जमणारही नाही. त्या उलट भारतीय जनता पार्टीमध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला किती महत्त्व आणि किती मान दिला जातो हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
आज इथे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा तसेच महिला मोर्चातर्फे नाना पटोले यांचा तीव्र निषेध करण्यात येत आहे. ओबीसी समाजातल्या एका कार्यकर्त्याकडून पाय धुवून घेणे हे नाना पटोलेला शोभले का? हे लज्जास्पद गोष्टी प्रदेशाध्यक्षांनी करणे हे कितपत योग्य आहे? हे सवाल आम्हाला नाना पटोलेंना विचारायचा आहे. नाना पटोलेंच्या या कृतीबद्दल आम्ही युवा मोर्चातर्फे त्यांचा धिक्कार करतो. धिक्कार असो, धिक्कार असो.